चांद्यापासून बांध्यापर्यंत, दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत, प्रत्येक घटनेची अचूक माहिती म्हणजे गल्लीमैदान न्यूज.
निर्भीड, निष्पक्ष, वास्तवाची साक्ष. आम्ही असतो दक्ष, घेऊन वास्तवाची साक्ष.
जगभरातल्या दैनंदिन ताज्या घडामोडी पहा फक्त गल्लीमैदान न्यूजवर. जाहिरात आणि बातम्यांसाठी संपर्क संपादक गणेश पाटील, 8999117215.
जळगाव मतदारसंघामध्ये भाजपच्या स्मिता वाघ विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे करण पाटील यांचा सामना होतोय. आपण जनतेला विचारू की त्यांची काय मत आहे. काय तुमच्या मतदारसंघामध्ये काय हवं आहे?
आमच्या मतदारसंघात तर सध्या तरी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच हवा आहे, कारण की ही लढाई जी आहे ही भाजप विरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा काँग्रेस नाही आहे. ही लढाई जी आहे भाजप विरुद्ध जनता आहे, शेतकरी आहे. कारण शेतकरी हवालदिल झाला आहे आणि यांच्या भूलथापेला बळी पडल्यामुळे 10 वर्ष शेतकऱ्यांचे वाया गेलेत. मटेरियलला 18% जीएसटी आहे, बियाण्याला 18% जीएसटी आहे. इव्हन आपण जे शाळेचे वह्या पुस्तक घेतो त्याला सुद्धा 18% जीएसटी आणि कोणी डायमंड घेतलं त्याला 3% जीएसटी. म्हणजे आळांचोट सरकार आलं की असे लोकांचे हाल होतात. आणि गुजरातच्या निवडणुकीत जे आश्वासन दिलं व्यापाऱ्यांना नरेंद्र मोदींनी की मी बाहेरून कापूस आयात करेल बुवा, त्यासाठीच शेतकऱ्यांचं म्हणजे नुकसान केलंय. बाहेरून कापूस आयात केला आणि इकडचे भाव पडलेत. 2-2 वर्षापासून शेतकऱ्यांचा जो कापूस आहे घरात पडलाय, अक्षरशः अंग खासतंय शेतकऱ्यांचं, तरी घरात ठेवलाय. का बरं? एक आशा आहे की जेणेकरून आज ना उद्या वाढेल, पण असं वाटतं की हे सरकार गेल्याशिवाय शेतकऱ्याला उमज पडणार नाही आणि कुठलाच भाव वाढणार नाही.